या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
जिल्ह्यातील सर्व पेट्रोल डिझेल पंप चालकांनी पेट्रोल पंपावर बाटलीतून पेट्रोल देणं तात्काळ बंद करावं, अन्यथा बाटलीतून पेट्रोल विक्री केल्याचे आढळून आल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असं आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलं आहे. बाटल्या, कॅन जे विशेषतः इंधन साठवण्यासाठी प्रमाणित केलेले नाहीत किंवा तत्सम कोणत्याही असुरक्षित व अप्रमाणित कंटेनरमधून इंधनाची म्हणजेच पेट्रोल किंवा डिझेलची विक्री आणि वितरण करणे हे अत्यंत धोकादायक आणि पूर्णपणे निषिद्ध आहे. जिल्ह्यातील सर्व पेट्रोल आणि डिझेल पंप चालकांनी खालीलप्रमाणे दक्षता घ्यावी. तत्काळ बंदीची अंमलबजावणी करावी. आजपासून जिल्ह्यातील आपल्या अखत्यारीतले सर्व पेट्रोल आणि डिझेल पंपावर बाटलीतून किंवा इतर असुरक्षित कंटेनरमधून इंधन विक्री पूर्णपणे थांबवण्याची तातडीनं व प्रभावीपणे अंमलबजावणी करावी. विक्री अधिकाऱ्यांची जबाबदारी आपण आपल्या क्षेत्रातील प्रत्येक पेट्रोल पंपावर भेट देऊन या नियमाचे उल्लंघन होत नाही ना याची खात्री करावी. नियमांचे उल्लंघन करणाऱ्या कोणत्याही पेट्रोल पंप चालकास तातडीनं कारणे दाखवा नोटीस बजवावी आणि आवश्यकतेनुसार त्याच्यावर कठोर आणि प्रशासकीय व कायदेशीर कारवाई करावी. यात परवाना रद्द करण्याची शिफारस देखील समाविष्ट असेल. पेट्रोल पंप चालकांनी पंप परिसरात याबाबत स्पष्ट सूचना प्रदर्शित कराव्या, असं जिल्हा प्रशासनाच्या वतीनं परिपत्रकाद्वारे कळवण्यात आलं आहे.